आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चांदवड या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांच्या मार्गदर्शनाखाली धरणे आंदोलन चांदवड तहसील कार्यालय या ठिकाणी करण्यात आले. भाजप सरकारने दिलेल्या वचननाम्यात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, विजेच्या अनियमितपणाने शेतकरी मेटाकुटीला आलेला असून व विजेच्या लपंडावामुळे सुरळीत वीज, त्याचप्रमाणे दिवसा वीज मिळावी, अपूर्ण राहिलेली सोयाबीन खरेदी करण्यात यावी, तसेच अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे त्या शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाही, ती त्वरित मिळावी यासाठी सदर आंदोलन करण्यात आले असून या ठिकाणी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली व तहसीलदार मंदार कुलकर्णी यांना समस्यांचे निवेदन देण्यात आले. या आंदोलनासाठी राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिरीषकुमार कोतवाल सह चांदवड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संपतराव वक्टे, भीमराव जेजुरे, सागर निकम, सागर कोतवाल, शहर अध्यक्ष नंदुबाबा कोतवाल, डॉक्टर राजेंद्र दौंडे, शिवाजी कासव, पंकज दखने, संदीप जाधव, दिनेश गायकवाड, नवनीत सोनवणे शेळके यांच्यासह चांदवड तालुक्यातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक सुनील सोनवणे, चांदवड.
कुठले?
मी वडगाव पंगूचा रामभाऊ किसन झालटे, वय हे चौऱ्याहत्तर.
तुम्ही आंदोलनासाठी आलेला आहात?
हो, आंदोलनासाठी आलो. मी एक शेतकरी आहे, शेतकरी म्हणून बोलतो. वीस टक्के निर्यात बंदी हे जे लावलेलं आहे हे त्यांना कमी करावा. शेतकऱ्याची फसवणूक होऊ राहिली. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्यांच्या हाल काय होत्या, खादीचे बाजार काय वाढले, हा गव्हर्नमेंटनं विचार करावा आणि कृषी याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा. खादीचे बाजार काय काय भानगडी, मनमानी सरकार झालं हे. हे मनमानी झाल्यामुळे त्यांच्या मनमानी सारखेच हे कारभार करू राहिले. आज त्या मुंडे साहेबाचं काय राजीनामा, आता कोकणीचं विचारलं राजीनामा द्यायला पाहिलं म्हणे ते मंत्रालय येते, कोर्टात आहे. कोण कोण गेलं कोर्टात? हे साहेब गेले कोर्टात, म्हणून बाकीचे नाही गेले कोर्टात. अरे कोणची मनमानी झाली यांची? लाडक्या बहिणीचं काय रे, त्या टायमाला सम समान सगळ्याला पैसे, आज लाडक्या बहिणी कमी करायच्या. आज ज्या ज्या कमी केलं त्यांचे मतदान हे परत देणार आहे का?
का मतदान त्यांचे परत करणार आहे? मतदान घेऊन आज हे सत्तेवर आले, हे एकदम मनमानी काम यांचे चालू आहे. कर्जमाफी ही झाली पाहिजे. त्यांना घोषणा दिल्या का कर्जमाफी करू, आमका करू, दमका करू, फक्त सत्तेवर यासाठी सगळ्या लबाड्या केल्या. लबाड्या करून हे पुढे आले, सत्तेवर आले. अरे काय नाही, असं कुठे देशात नेव आहे? आज तीन महिने झाले त्या संतोष देशमुखच्या हत्येला. तीन महिन्यापासून धनंजय मुंडेचा राजीनामा पाहिजे, राजीनामा पाहिजे, आतापर्यंत देता नाही आला. यांना जेव्हा व्हिडिओ क्लिप काल पडली, ही व्हिडिओ क्लिप मागेच पाहिलं होती, मुख्यमंत्री नाही बी उपमुख्यमंत्री नाही बी, तोपर्यंत हे कुठे गेले होते? आणि आज त्याचा राजीनामा, राजीनामा नाही बरखास्त केला पाहिजे, त्याला मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे, हे माझं मागणं आहे.
मत्साजोग प- प्रकरणामध्ये अ, शासनात अ, आज अ, धनंजय मुंडेंची विकेट पडलेली आहे, या संदर्भात आपण काय सांगाल?
धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, मी आत्ता एवढ्यात व्हॉट्सअपला बघितलं, ही वस्तुस्थिती आहे. एखाद्या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं पेपरला बातम्या येत आहेत, यूट्यूबवर चर्चा होते, हे पाहिल्यानंतर खऱ्याच अर्थानं खेद वाटतो, दुःख होतं की एका जिल्ह्यामध्ये हा तर बिहारपेक्षा देखील जास्त प्रकार झाला आहे. एखाद्या सरपंचाला मारहाण करणं नव्हे तर त्याला आयुष्यच उठून टाकणं ही प्रवृत्ती महाराष्ट्रामध्ये फोफावते. मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं याचा तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो, निंदा करतो. काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ हे देखील सहा सात आठ तीन दिवस त्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि मस्साजोगपासून बीडपर्यंत आम्ही लवकरात लवकर या दोषींवर कारवाई व्हावी, जे दोषी असतील त्यांना शिक्षा व्हावी आणि देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा, समाजाला न्याय मिळावा, अशी मागणी आम्ही या प्रसंगी करतो.
आज आपण या ठिकाणी शिरीषभाऊ कोतवाल यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनासाठी आलेला आहात, आपण काय सांगाल?
या शासनाने निवडून आल्यानंतर ज्या काही खोटे आश्वासनं दिली त्यांची कुठल्या प्रकारे पूर्तता करत नाही. शेतकऱ्यांचा पीक विमा मिळाला पाहिजे, त्याला अजून पैसे मिळाले नाही. शेतकऱ्यांची अतिवृष्टी झाली, त्याचा नुकसान भरपाई अजून मिळालेली नाही. शेतकऱ्यांची सर्व कर्ज माफी करायची होती, ती अजून केलेली नाही. लाडक्या बहिणींना एकवीस रुपये द्यायचे होते, ते अजून दिलेले नाही. सरसकट मागच्या वेळा लाडक्या बहिणींना पैसे दिले, ते आता तीस पस्तीस टक्के कट करताय. इतक्यात या बाबांनी सांगितलं, त्यांची मतं देणार आहे का? नाही परत मिळालं. परंतु अशा फसव्या गव्हर्नमेंटने त्वरित शेतकऱ्यांना न्याय द्यावा.